अशा मस्त करंज्या बघून सुटलं ना तोंडाला पाणी. आज आपण शिकणार आहोत खोबरं आणि साखर सिंपल सारण झटपट होणाऱ्या विना साच्याच्या मस्त अशा करंज्या. एकदा खाल तर रोज खाव्याशा वाटतील. चला तर बघूयात मग याचं साहित्य. किसलेलं खोबरं, वेलची पावडर टाकावी वाटली तर तीळ, साखर आणि मैदा. तीळ टाकल्यामुळं करंजीला एक वेगळीच टेस्ट येते आणि तीळ खाताना छान लागते. त्यामुळे तीळ ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकले तरी चालेल. आता करंजीचं पीठ मळून घेऊयात. मी इथे साधारण 1.5 वाटी मैदा घेतला आहे. आपण यात टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. मीठ बेतानंच टाकायचं, कारण आत गोड सारण असल्यामुळं मीठ जास्त टाकलं की ते नीट लागत नाही. आणि अगदी 1.5 चमचा मोहन. आपण मोहन जर तेलाचं टाकलं तर आपल्याला करंजी लाटताना त्रास होत नाही, आणि ते तुपाचं जर मोहन टाकलं तर करंजी लाटताना ती लवकर मैद्यामुळं फाकली जात नाही. त्यामुळं आपण तेलाचं सारण टाकणार आहोत, कारण तूप थंड झाल्यानंतर साकाळतं आणि पीठ आकसलं जातं. अशा प्रकारे अगदी थोडं मोहन टाकायचं. मोहन जास्त टाकलं तर करंजी कुरकुरीत होण्याऐवजी ती सॉफ्ट पडू शकते. झटपट करंजीसाठी हे पीठ कुटणे किंवा मग भिजत घालून फार वेळ ठेवण्याची आवश्यकता नाही. त्यासाठीची एक खास Trick मी सांगणार आहे. अशा प्रकारे हे ओबडधोबड पीठ अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. पीठ एकदम सॉफ्ट होतं. तुम्ही लगेच करंजी करायला घेऊ शकता किंवा मग अर्धा तास ठेवून नंतर करायला घेतली तरी चालेल. मिक्सरला फिरवल्यानंतर हे पीठ एकदम एकजीव होतं आणि सॉफ्ट होतं. मी आता अशा प्रकारे सर्व पीठ मिक्सरला फिरवून घेत आहे आणि फिरवून झाल्यानंतर आपण हे पीठ थोडेसे तेल तूप काही न लावता असेच हाताने मळून घेणार आहोत आणि पीठ एकदम करंजी करायसाठी तयार होतं. तरी तुम्हाला वाटलं तर तुम्ही भिजत घालून ठेवू शकता. मी हे पीठ आता साधारण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहे आणि नंतर मग आपण करंज्या करायला घेऊयात. आता करंजीच्या सारणासाठी आपण सुकं खोबरं किसून घेतलं आहे. खोबरं किसताना एक काळजी घ्यायची, ते खवट आहे का चव बघून मगच किसायची, नाहीतर मग 10-15 दिवस करंजी टिकणार नाही. त्यानंतर मी टाकली आहे साखर. पिट्टी साखर अजिबात वापरायची नाही. ही साखर अगदी करंजीत मस्त लागते, कुरकुरीत खातानाही ती छान लागते. पिट्टी साखर टाकली की ती तेलात तळताना विरघळते आणि सगळ्या आवरणाला बसते आणि करंजी एकदम सॉफ्ट होते. त्यामुळे ही टिप तुम्ही लक्षात ठेवा. आता वेलची पावडर आणि तीळ टाकून हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया.
आता आपण करंजीची लाटी लाटून घेऊयात. अशा प्रकारे एक एक लाटी लाटून छान करंज्या करता येतात आणि पटापटही होतात. आता ही लाटी जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, अशी मध्यम साईजमध्ये ही लाटायची आहे. तुम्हाला केवढी मोठी करंजी पाहिजे आहे त्याप्रमाणे लहान मोठी लाटी घेऊन लहान मोठी अशा प्रकारे छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे. आता आपण यात एक साईडला अशा प्रकारे मधोमध सारण भरून घेणार आहोत. हे सारण भरताना कडेला शक्यतो जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता हे तळताना फुटू नये करंजी म्हणून आपण साईडने पाणी किंवा दूध अर्ध्या भागाला अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे आणि मग वरची घडी याच्यावर ठेवून ही थोडीशी अगदी अलगद प्रेस करून घ्यायची आहे. त्यामुळे सर्व बाजूने करंजी छान बंद होईल आणि तळताना साखर सारण बाहेर येणार नाही. आता काटा चमच्याने आपली करंजी अगदी आकर्षक दिसण्यासाठी काटा चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे आपण कडा छान प्रेस करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे प्रेस केल्यामुळं करंजी अजूनच छान पॅक होते. आता आपण साईडची डिझाईन करून घेऊयात. बोटाच्या साहाय्याने अशा प्रकारे थोड्या थोड्या अंतरावर फक्त करंजीची जी साईडची टोक आहे ती फक्त आत घालायची. अशा प्रकारे आपली मस्त आकर्षक आणि नक्षीदार अशी करंजी तयार होईल. बघता क्षणी खावीशी वाटेल करंजी तयार झाली आहे. कडकडीत तेल मी कढईत गरम करून घेतलं आहे आणि आता मीडियम फ्लेमवर आपण ह्या करंज्या
छान तांबूस रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. टाकल्यानंतर अशा प्रकारे करंज्या फुगतील आणि वर येतील. मग आपण याची दुसरी बाजूही पलटून छान तळून घेऊयात.
करंजी जर आपण लगेच काढली पांढऱ्या रंग येईल म्हणून तर ती कुरकुरीत 10-12 दिवस राहणार नाही आणि वरचं आवरण कच्चं असल्यामुळं त्याची नंतर टेस्टही बदलते. त्यामुळं साधारण अशा तांबूस रंग येईपर्यंत करंज्या तळून घ्याव्यात. मीडियम फ्लेमवर छान कुरकुरीत अशा आपल्या करंज्या तयार झाल्यात. विना साच्याच्या झटपट होणाऱ्या अशा कुरकुरीत करंज्या करून बघा, आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा आणि लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.